अनुराधा देशमुख यांच्या प्रयत्नामुळे लोधवडे येथील विद्यार्थ्यांसाठी ST बस सेवा सुरू झाली. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. माण तालुक्यातील लोधवडे येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सौ अनुराधा प्रभाकर देशमुख यांना गावातील एका विद्यार्थिनीने फोन केला. काकी, आम्हाला शाळा व कॉलेजला जायला बस नाहीये, आम्हाला फाट्यापर्यंत चालत जायला लागतंय, अशी अडचण सांगितली. त्याच दिवशी सायंकाळी सौ अनुराधा देशमुख लोधवडे गावात येतानाच काही विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना लोधवडे फाट्यावरून चालत येत असताना दिसल्या. त्या विद्यार्थ्यांनी सौ देशमुख काकींची गाडी थांबवून म्हणाले की, काकी, बस लवकर सुरू करा. तिथूनच देशमुख काकींनी गाडी फिरवली आणि दहिवडी बस डेपोवरती पोहोचल्या. दोनच दिवसापूर्वी शाळा चालू झाल्या आहेत. काही गावांमधून ST बसच्या फेऱ्या वेळेत पोहोचत नसल्याचे काही पालकांनी अगोदरच कळवले होते. त्या संदर्भात गुरुवार दिनांक 20 जून रोजी दहिवडी आगाराचे व्यवस्थापक डुबल साहेब, प्रवीण पाटील आणि भुजबळ साहेब यांच्याशी भेटून चर्चा केली. यावेळी समाधानकारक व सकारात्मक चर्चा झाली. काकींनी दहिवडी आगार प्रमुख यांना लोधवडे येथील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी दहिवडी येथे शाळा कॉलेजला जाण्यासाठी कसा त्रास होत आहे ते पटवून दिले. संबंधित अधिकारी यांनी लगेच सकाळी व संध्याकाळी शाळेच्या वेळेत बस सुरू करतो असे आश्वासन दिले व आश्वासनाची पूर्ती म्हणजे शुक्रवार दिनांक 21 रोजी कुकडवाड येथे जाणारी बस सुरू झाली. आगार व्यवस्थापक श्री डुबल साहेबांनी त्यांची टीम अतिशय कौतुकास्पद काम करत असल्याचे लक्षात आले. पूर्वीच्या दहिवडी आगाराच्या कार्यपद्धतीत आणि आत्ताच्या कार्यपद्धतीत खूपच चांगला बदल घडला आहे. डेपोच्या आवाराची स्वच्छता आणि परिसरात झालेले वृक्षारोपण लक्ष वेधून घेणार आहे. तसेच ST बसच्या फेऱ्यांचे व्यवस्थित नियोजन केल्यामुळे आगाराची वाढलेली आर्थिक उलाढाल देखील सुधारली आहे. यावेळी ST डेपोचा परिसर सर्वांनी फिरवून पाहिला. चांगल्या कामाबद्दल काकींच्या हस्ते डेपो व्यवस्थापक श्री डुबल साहेब आणि त्यांच्या टीमचा सत्कार केला. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.